karachi halwa, ज्याला bombay halwa किंवा कॉर्नफ्लॉवर हलवा असंही म्हटलं जातं. karachi halwa ही आधुनिक इतिहासातील सर्वात यशस्वी सीमेपलीकडील आयात आहे. याला अनेक ठिकाणी bombay halwa असंही म्हणतात. पण या हलव्याचा आणि भारत पाकिस्तान या युद्धाचा काय संबंध? या हलव्याला जर karachi halwa बोलायचे तर ते बदलून bombay halwa असे नाव का दिले? जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडतं न्यूज पोर्टल टाइम महाराष्ट्र. गडद तपकिरी किंवा केशरी रंगाचा आणि शेंगदाण्यांनी भरलेला karachi halwa bombay halwa म्हणूनही ओळखला जातो. फाळणीनंतर हा हलवा कराचीहून मुंबईत आणण्यात आला होता असे म्हटले जाते. भारत आणि पाकिस्तानमध्ये तणाव निर्माण झाल्यास शेजारील देशाशी संबंधित अनेक गोष्टींवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. अशातच भारतातील एका अतिशय प्रसिद्ध मिठाईची चर्चा सुरू झाली आहे. त्याचे नाव आहे ते म्हणजे karachi halwa. मात्र आता याला karachi halwa असे नाव का पडले आणि त्याच्याशी काय संबंध असा प्रश्न निर्माण झाला आहे. आज हलव्याविषयी भारतीय अन्नाची कल्पना करणे म्हणजे अवघड आहे, परंतु जेव्हा त्याच्या उत्पत्ती आणि इतिहासाचा विचार केला जातो तेव्हा तो प्रत्यक्षात भारतीय पदार्थ नाही. karachi हलव्याची मूळ जन्मभूमी karachi शहर आहे, जे सध्या पाकिस्तानात आहे. फाळणीपूर्वी karachi हे एक व्यापारी व सांस्कृतिक दृष्टिकोनातून समृद्ध शहर होते. तेव्हा अनेक हिंदू व्यापारी तिथे राहत होते. त्यापैकी काही व्यापारी मिठाई आणि हलवा बनवण्यात कुशल होते. त्यांनी एक विशेष मिठाई तयार केली, ते म्हणजे karachi halwa. फाळणीनंतर जेव्हा भारतात स्थलांतर घडले तेव्हा काही व्यापारी कुटुंबे मुंबई, दिल्ली, वऱ्हाड आणि इतर भागांत स्थलांतरित झाले. त्यांनी भारतात सुद्धा हेच हलवे तयार करून विक्री सुरू केली. म्हणूनच आजही भारतात karachi halwa मिळतो, जरी karachi आता पाकिस्तानात असलं तरीही. आता चंदू हलवाई कराचीवाला हे नाव मुंबईतील एक नामांकित मिठाईचे दुकान आहे. मात्र त्याची स्थापना karachi येथे अठराशे शहाण्णव साली झाली होती. पुढे फाळणीच्या काळात karachi शहर पाकिस्तानात गेले आणि भारतात त्याचे नकारात्मक संदर्भ निर्माण झाले. त्यामुळे काही मिठाई दुकानदारांनी karachi halwa या नावाऐवजी bombay halwa हे नाव वापरायला सुरुवात केली, ज्यामुळे ग्राहकांमध्ये नकारात्मक भावना निर्माण होणार नाही. तसेच सिंधी समुदायाने भारतात स्थलांतरित होऊन आपल्या पारंपरिक खाद्य संस्कृतीचे जतन केले. त्यांनी karachi halwa, सिंधी बिर्याणी, सिंधी कढी आदी पदार्थ भारतीय खाद्य संस्कृतीत समाविष्ट केले. karachi halwa ही मिठाई भारत पाक फाळणीमुळे भारतात आली. युद्धामुळे त्याचे नाव बदलण्याची वेळ आली. हे त्या दोघांमधील संबंधाचं मूळ आहे. karachi हलव्याचा हा इतिहास तुम्हाला माहित होता का? आणि karachi हलव्याचा हा इतिहास तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.